नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. मी आज तुम्हाला चोपडा मार्केट बैल बाजार इथल्या संपूर्ण माळवी, शेरिया, सुरती, लेंडी व तुम्हाला म्हणजे संपूर्ण बैलजोड्यांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी मी तुम्हाला आता बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती दात आहे दादा गोरे?
करदात आहे.
दाताला करदात करताय का? गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे का?
क्लिअर आहे.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे दादा ते सांगताय शेतकरी चोपड्याचे. पाहू शकता तुम्ही, गाडा वखरला संपूर्ण गॅरंटी भेटेल, मार्क्या बशाचे फुल गॅरंटी भेटेल. तर किंमत काय लावली दादा गोऱ्यांची?
70,000.
70,000 का? गिराईक आल्यावर कमी जास्त होईल का नाही? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, गिराईक आल्यावर 100% कमी होईल. दादा नाव काय तुमचं?
गजानन दिनकर पाटील.
गजानन दिनकर पाटील. इथलं जे का चोपड्याचे?
वेले.
वेल्याचे. का मोबाईल नंबर द्या बरं.
9673.
9665.
9673.
9673.
3547.
3547.
69.
69. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायचे असतील गोरे, 70,000 सांगायची किंमत असते. गिरायक आल्यावर समक्ष म्हणजे कमी होतं, कारण की जाड रेट कसं आहे सांगायचे असतो, गिरायक आल्यावर म्हणजे 100% कमी होईल. मार्क्या बस्या उडबाचे संपूर्ण मालक राहणार ते वेल्याचे शेतकरी पाहू शकता तुम्ही. काय दोनच आणले का दादा मग आज?
हो, ते दोन आहे.
ते दोन आहे का? ठीक आहे, काय वांधा नाही. त्यांच्या काय रेट लावलाय तरी तुम्ही?
त्यांचे 65,000.
65,000 का? ते कसे आहे मग चालायला गाडा वखर?
चालू आहे.
गाडाला चालू आहे का ते वखर वगैरे?
हो.
या का? हे आहे का दादा? मी ते दाखवतोय, सॉरी. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, पाहू शकता हे व्हाईट गोरे त्यांचेवाले. तर यांचे किती, 60 का? 65 सांगायचे. गिरायक आल्यावर 100% कमी होईल. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, गोरे पण पूर्ण एकसारखे आहे. गाड वखरची संपूर्ण गॅरंटी घेत आहे ते. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. दाताला कशी आहे? करदात आहे का? सहा सहा दात आहे का? असं पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे. ती रेड कलरची जोड वगैरे नाही होती, ही जोड होती त्यांचीवाली गोऱ्यांची. 60,000 सांगायची किंमत एक, गिरायक आल्यावर 100% कमी होईल म्हणे. तर चला मग आपण आता बाकीच्या संपूर्ण जोड्यांची माहिती देऊ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, बाजार वगैरे एकदम जोरदार भरायला सुरुवात झालेली. चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणच्या पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्यांना कसं इथं म्हणजे गाड्यावर हाकलून पण दाखवू शकता की चालतंय का नाही जोड वगैरे का वक्करला वगैरे, त्याची गॅरंटी भेटते इथं.
बांधे. नाही हो, बांधे.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे माळवी जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
दादा, काय किंमत लावली दादा जोडीची?
यांची 61,000 रुपये.
61,000 का? किती गोरे काय?
हा, चार चार दात.
चार चार दात गोरे आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. किती काय रेट सांगितला?
61,000.
61,000 सांगितला. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 61,000 रुपये किंमत आहे. घ्या बरं पुढे इकडे. 61,000 सांगायची किंमत आहे शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही. कामाला एकदम संपूर्ण चालू आहे का? गाडा वखर संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बस या, मारक्या बस या. दात दाखवा बरं का त्यांच्या. जोड पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण अशी चांगली आहे. चार दात गोरे आहे.
चार दात.
पाहू शकता.
चार दात.
61,000 सांगायची आहे. गिऱ्हाईक आल्यावर आपण काही पण करून टाकू कमी जास्त. तर शेतकरी मित्रांनो, हे गोरे चार चार दात आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, पूर्ण गोरं वगैरे पाहू शकता तुम्ही मागून पुढून, कारण की पायांचा भाग पण मेन असतो. पायांमध्ये कशी आहे, काय आहे, समक्ष म्हणजे दाखवलं जातं की तुम्हाला जर तर खरेदी करायची असेल, त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. एकच नंबर अशी क्वालिटीचे गोरे आहे मित्रांनो. 61,000 रुपये सांगायची किंमत आहे. गिऱ्हाईक आल्यावर 100% कमी होतील. किती गोरे उतरले भाऊ? किती जोडी उतरले भाऊ आपल्या?
तीन जोडी आहे दादा.
तीन जोडी उतरले का? ती पण आपलीच आहे का?
आपली.
तर शेतकरी मित्रांनो, ही कुठली माळवी आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, माळवी जातीची बैलजोडी आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही त्यांना भेटू शकता. आणि हा बाजाराचा असतो शेतकरी मित्रांनो, रविवारचा बाजार हा 12ही महिने चालणारा बाजार आहे. अडाक तालुकाच्या, तालुका चोपडा, जिल्हा जळगावतला बाजार आहे. दाताला कसे दादा ही?
करदात.
दाताला करदात करते का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात करते जोड. याची गॅरंटी कशी भेटेल मग मारक्या बसाची?
मार्क्या बसेल संपूर्ण घ्या.
संपूर्ण गॅरंटी भेटेल ना? आणि पैसे व्यवहार झाल्यावर कसं राहतील दादा? 2 दिवस, 3 दिवस?
दोन दिवसांनी पैसे आकलून द्यायचे.
2 दिवसाने पैसे आकलून.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोड अशी पूर्ण एकसारखी आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना भेटू शकता. तर दादा, किंमत कशी लावली याची?
याचे 78,000 सांगतो भाऊ.
78,000 सांगितले. मार्केटला मांग झाली का नाही काही?
मग मागताय ना.
मागताय. कितीपर्यंत मागताय दादा?
60,000ला माग.
60,000ला मागताय. तर शेतकरी मित्रांनो, 60,000 रुपयापर्यंत मांग झालेली आहे. तर दादा त्यांना विचारू त्यांची अपेक्षा कितीपर्यंत. अपेक्षा कितीपर्यंत दादा तुमची?
आमची 65 पर्यंत.
65पर्यंत अपेक्षा आहे का? जर आले गेले तर 65ला एक फायनल सोडून टाकू म्हणजे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जर खरेदी करायची असेल दादांना तुम्ही भेटू शकता. दादा, नाव सांगा तुमचं.
शुभम धनगर.
शुभम भाऊ धनगर. कुठले?
आंबाडे.
अंबाडीचे आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
9527.
9527.
1022.
1022.
67.
67. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, त्यांच्या आपण चार जोड्यांचा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि एक सिंगल बैलच्या पण दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या सिंगलच्या काय लावला आहे मग?
दिला गेला दादा.
दिला गेलेला आहे का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, त्याचा व्यवहार वगैरे झालेला आहे. जे चार चार दात गोरे आणि करदात जोडी आहे, ही 65,000 रुपयाला फायनल द्यायची, 78,000 रुपये किंमत सांगायची. जर तुम्ही आले तर समक्ष त्यांना भेटू शकता व त्यांच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर मग आता तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा शुभम दादांना. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्यांच्या व छोटे व्यापारींच्या बैलजोड्यांची माहिती देणार आहे. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आपण शेतकऱ्यांना विचारू की काय किंमत लावली आहे. नमस्कार दादा, काय किंमत लावली दादा बैलजोडीची?
यांचे का?
हा.
65,000 लावली आहे का? दाताला कशी आहे आणि? दाताला करदात करते का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. शेतकरी ना दादा तुम्ही? पाहू शकता तुम्ही, शेतकरी दादा ते 65,000 रुपये किंमत सांगितली दादा त्यांनी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल कमी रेटमध्ये, जोड पण चांगली आहे. गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे का? कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बस आहे, उठबस आहे. किती जोडी आणले तुम्ही आज विक्रीसाठी? एकच जोडी आणली आहे का? दाताला कशी आहे? सहा दात करदात?
हा, करदात.
करदात करते का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे, शेतकरीची आहे. 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. तुम्ही आल्यावर त्याच्यात पण काहीतरी व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. तर दादा, नाव सांगा बरं तुमचं.
नकुल शांताराम शिंत्रे.
नकुल शांताराम शिंकरे. दादा, कुठले तुम्ही राहणार आहे?
रनाळा दोंडाईचा.
रनाडा दोंडाईचे. व्यापारी आहे का? व्यापारी आहे. पाहू शकता तुम्ही. मोबाईल नंबर द्या बरं.
9860 2729
9860 2729 61. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, दादा ते रनाडाचे व्यापारी, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. हमेशा आपल्याकडे बैलजोडी असता का? आपल्या तिथं म्हणजे बैल बाजारमध्ये हमेशा दावण असते का आपले?
दोंडाईच्या बाजार.
दोंडाईच्या बाजारला येता का तुम्ही?
धुळे बाजार.
तर असं आहे का? शेतकरी मित्रांनो, दादा त्यांच्या चोपडा मार्केट बैल बाजार पहिल्यांदा आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दोंडाईच्याला तुम्ही जाऊ शकता, तिथं त्यांना तुम्ही भेटू शकता. तिथं म्हणजे त्यांच्या हमेशा बैलजोड्या वगैरे असतात. तर तसं तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्या मोबाईल नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर चला मग आपण आता दुसऱ्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेऊ. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, बाजार वगैरे एकदम चांगला भरलेला आहे. आता कसं आहे, तेजीचे सीझन चालू आहे. चोपडा मार्केट बैल बाजार आहे इथं. तर आपण बाकीचे शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची पण माहिती देणार. जर शेतकरी भेटला शेतकरी मित्रांनो, तर आपण त्यांच्या बैलजोड्यांची पण माहिती विचारणार आहे. व्यापारी भेटला तर व्यापारीची संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. तसं आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापारींना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. क्या किंमत लगायली इसकी भैया? पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, बैल सिंगल सिंगल बैल आहे. यांची किंमत वगैरे विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. राम राम बाबा, काय किंमत लागेल जोडीने?
आपला
आपली तुमनेवाली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, चला मग तुम्हाला आपण बाकीच्या शेतकऱ्यांची आपण बैलजोड्यांची माहिती देऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार. बाजार पण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम चांगला भरलेला आहे. राम राम भाऊ. का हो भाऊ? राम राम. काय किंमत लागेल जोडीने? मालक राहत का? तर शेतकरी मित्रांनो, नेमाडी जातीची बैलजोडी आहे. त्यांचे मालक नाही, ते दादा आणि ते सालदार आहे, ते बसलेले इथं शेतकरींचे. तर तुम्हाला मी बाकीच्या शेतकऱ्यांची आपण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही. ही आपली आहे का दादा जोडी? असं आहे का? कशी आहे दाताला?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झाले आहे का? असं आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी का दादा तुम्ही?
हो.
असं आहे का? संपूर्ण कामाला चालू आहे, गाडा वखर एकदम क्लिअर चालू आहे म्हणजे. तर दादा, नाव सांगा तुमचं पूर्ण.
लोटन काशीनाथ धनगर, चारडी.
लोटन काशीनाथ धनगर, चालडीचे शेतकरी. शेतकरी मित्रांनो, तर दादा, मोबाईल नंबर द्या बरं तुमच्या.
दे रे, मोबाईल नंबर दे रे.
8624976632.
असं आहे का? तर किंमत काय लावली दादा हिची?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत लावली आहे. शेतकरी मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत लावली आहे. शेतकरीची जोडी आहे चारडीची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. बैलजोडीच्या बाबतीमध्ये तुम्हाला म्हणजे ते संपूर्ण माहिती देतील. तसं आपलं दाखवण्याचे काम आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. 1 लाख रुपये किंमत सांगतात आणि ते जर तुम्हाला खरेदी करायला त्यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून विचारू शकता. तर जोड पण बघा तुम्ही, पूर्ण अशी एकसारखी आहे. हाईट वगैरे पाहू शकता तुम्ही, जोडचं पाय वगैरे पाहू शकता, पायांमध्ये कशी आहे, काय आहे. कारण की शेतकरी घेण्याच्या पहिले म्हणजे संपूर्ण जोड वगैरे तपासतो आणि त्याच्यानंतर बैलजोडी घेत होतात. जर तुम्हाला खरेदी करायला तर त्यांना म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसाच म्हणजे आपला दोस्त यूट्यूब चॅनलच्या जर व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.